नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने व शिक्षण मंत्री माननीय श्री दीपकजी केसरकर व माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे व कल्याण पश्चिम विधानसभा आमदार श्री विश्वनाथजी भोईर यांच्या आदेशाने व कोकण विभाग शिक्षक आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे सर यांच्या सल्ल्याने सोमपूर गावचे सुपुत्र, हल्ली मुक्काम कल्याण व महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे कोकण विभाग अध्यक्ष, शिवसेना विधानसभा समन्वयक, कल्याण पश्चिम ठाणे पालघर विद्यासेवक सहकारी पतपेढीचे संचालक श्री प्रशांत तुकाराम भामरे सर यांची महाराष्ट्र शासनाच्या जवाहर बालभवन नियामक मंडळ सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं सर्वच स्तरातून अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. Bureau report, the Discovery TV News.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.